स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण अख्खा मसूरची मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी ते एक मोठी वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. आता तो स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. ही डाळ मी एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी ओतून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता हे अख्खा मसूर मी दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यात लागेल तेवढं पाणी ओतून हे डाळ चांगली शिजवायला ठेवायची. हे बघा, आता पाण्याला उकळी येत आहे. आता एक एक चमचा तेल टाकून घ्या आणि यात शिजतानाच मीठ टाकून घ्या. आता हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता गॅस बारीक करून झाकून ठेवून अख्खा मसूर चांगला शिजवू द्या. आता आपला अख्खा मसूर शिजला का नाही बघून घेऊ. हे बघा, असे एक अख्खा मसूर घ्यायचा आणि दाबून बघायचा. हे बघा, छान शिजला आहे. आता गॅस बंद करून घेऊ. आता हे बघा, आपण अख्खा मसूरला असं रवीने चांगलं गरगटून घेणार आहोत. हे बघा, असं व्यवस्थित गरगटून घ्यायचा. हे बघा, आता हे आपलं अख्खा मसूर चांगला गरगटून झालेला आहे. आता याला फोडणी देऊ. आता मी फोडणी देण्यासाठी इथे कढई तापायला ठेवलेली आहे. आता कढईत तेल ओतून घ्या, फोडणीला तुम्हाला हवं तेवढं. बटर टाका थोडं. आता हे बटर आणि तेल चांगलं कडक झालं की त्यात मोहरी टाका. मोहरी तडतडली की त्यात जिरे टाका. आता कांदा टाका आणि तो व्यवस्थित परतून घ्या. आता यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाका आणि ते तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता तेलात टोमॅटो टाका आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, असं उलट पुलट करत मिक्स करून घ्यायचं.
आता कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आता त्यात काळं तिखट टाका, हळद, चवीनुसार मीठ. मीठ आपल्या अंदाजाने टाका, कारण की आपण मसूर डाळ शिज मसूर शिजवताना त्यात पण मीठ टाकलेलं होतं. आता कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर आणि हे व्यवस्थित वस्तू मिक्स करून घ्या. आता यात मटन मसाला टाका आणि तो हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. मसाले चांगले परतले की त्यात थोडी कोथिंबीर टाका, ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे बघा, आपल्या मसाल्याला पण छान तेल सुटलेलं आहे. आता आपण शिजवून घेतलेला अख्खा मसूर टाकून घेऊ. हे बघा, आता यात तुम्हाला लागेल तेवढं पाणी ओतून घ्या. तुम्हाला जेवढं सैलसर हवं असेल तेवढं पाणी ओतून घ्या. हे बघा, आता या अख्खा मसूरला चांगलं उकळी येऊ द्या. हे बघा, बारीक गॅस ठेवून मी पाच मिनटं भाजी शिजवलेली आहे. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका वाटीत काढून घेऊ. हे बघा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता यावरती थोडं बटर टाकून घ्या आणि कोथिंबीर टाकून डेकोरेशन करून घ्या. हे बघा, आपली मस्त अशी अख्खा मसूरची भाजी तयार आहे. अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.